तर बघू शकता किती छान असा पुलाव झालेला आहे. दाना दाना पुलावचा छान मोकळा झालेला आहे, चिकट झालेला नाही. आणि व्हेजिटेबल खूप सारे व्हेजिटेबल टाकून छान असा पुलाव बनवलेला आहे आज. तर तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. तर खूप छान असा पुलाव आहे, तर तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण रेसिपी बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल तर कसा पुलाव बनवलेला आहे मी. एकदम साधी सिंपल रेसिपी आहे. तर चला मग स्टार्ट करूया. हॅलो हाय, मी पूजा, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. कशा आहात? तर आज साधी सिंपल रेसिपी आहे. आज रविवार आहे, मुलांना सुट्टी आहे संडे असल्यामुळे, तर मुलं पण घरी आहेत. तर म्हटलं चला आज काहीतरी बनवणार आहो, म्हणजे नेहमीच बनवते, तर म्हटलं चला शेअर करूया. तर आज पुलाव बनवणार आहे. तर असा मी हा राईस शिजवून घेतलेला आहे. असा नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आणि कमी शिजवला तरी चालते. असा थोडासा पोटात असा कच्चा राहिला पाहिजे. शू तर पोटात थोडा कच्चा ठेवायचा. आणि राईस जेव्हा पा उकडताना मी काय केलं, याच्यात अख्खे मसाले टाकले, दोन वेलची, दोन लवंगा, दालचिनी आणि आपले चक्रीफूल आणि तेजपत्ता. हे बघा तेजपत्ता. तर बस असा बॉईल करून घेतलेला आहे. तर चला रेसिपी दाखवते तुम्हाला. तर कढई घेतलेली बघा, तांदूळ जवळून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, जास्त नाही शिजू दिला, थोडासा पोटात कच्चा आहे. आणि याच्यात खडा मसाले पण आहेत. हे बघा तेजपत्ता वगैरे दिसत असेल. तर असा चाळणीत काढून घेतला, जेणेकरून तो चिकटणार नाही आणि छान त्यातलं पाणी निघून जाणार. तर इथं कढीपत्ता घेतलेला आहे, आपले सॉरी काय म्हणतात लसूण, जिरं आणि तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर गोड पुलाव बनवणार आहे. आपला बीन्स, गाजर, एक कांदा आणि वटाणा, बस एवढंच घेणार आहे. पनीर आता नव्हतं माझ्याकडे, तर पनीर नाही घेणार आहे. तर चला मग स्टार्ट करूया. आणि तूप घेतलेलं आहे, हे बघा, थोडंसं तेल, शुगर थोडीशी चवीप्रमाणे आणि मीठ. तर थोडंसं आधी कढई गरम करून घेते. तेल टाकू, थोडंसं तेल टाकायचं आहे बघा, एकदम थोडं टाकलेलं आहे मी. आणि तूप टाकायचं. तर असं एवढं एक चम्मच असं तूप टाकायचं. थोडंसं एक्स्ट्रा टाकते भाज्या वगैरे शिजण्यासाठी. तर याला छान कळ गरम होऊ देऊ. तर आपलं तूप छान गरम झालं आहे. तर आता हे जिरं, लसूण, मिरची, कढीपत्ता हे सोबतच टाकून देऊ आपण.
तर लसूणच्या मी दोनच पाकळ्या घेतल्या आहेत, त्याला उभं कट केलेलं आहे, जास्त लसूण नाही घेतलेला. जिरं झालं की आपण कांदा टाकू. कांदा हलका परतून घेतला ना की गाजर आणि बीन्स टाकून घ्यायचे. तर मी छान हे आपले वॉश करून घेतले, कट करून घेतलेले. आणि वाटाणा आपण याच्या सोबतच टाकू, कारण हा भिजवलेला आहे. तर यावरती थोडंसं मीठ टाकू, जेणेकरून भाज्या आपल्या पटकन शिजतील. आणि याला झाकण ठेवून छान सॉफ्ट होईपर्यंत भाज्या शिजवून घ्यायच्या आपल्याला. तर आता झाकण ठेवून शिजवून घेते. तर आपल्या भाज्या छान हे बघा शिजलेल्या आहेत, सॉफ्ट झाल्या. हे बघा गाजर पण सॉफ्ट झालेला आहे छान. तर आता आपल्याला याच्यात काहीच टाकायचं नाही आहे. दहा मिनटं वाफेवर शिजू दिलं ना भाज्या की छान शिजतात. आता आपण आपला राईस टाकू याच्यात. तर राईसला आपण छान मिक्स करून घ्यायचं. जास्त जोराजोरात नाही करायचं, नाही तर राईसचं काय होणार, तुकडे होतील, गारा होईल. तर बघा आता याच्यात छान आपण किती छान दिसायला लागला कलरफुल. तर थोडी आता वरून आपण साखर टाकणार आहोत. हो, दोन चम्मच एवढी साखर टाकणार आहे मी. आणि आपली कोथिंबीर हिरवी छान अशी. मीठ मी आधी टाकलेलं होतं, थोडंसं टाकणार आहे चवीपुरतं, एकदम थोडंसं, कारण भाजीत पण टाकले, भाज्या शिजताना पण टाकलेलं आहे ना म्हणून. आणि वरून आपण काय करणार आहोत, थोडंसं तूप टाकणार आहोत. तर आता बारीक गॅस केलेला आहे. तर छान असं याला दोन मिनटं असं झाकून ठेवायचं. रेडी मग आपला पुलाव. तर बघा दोन मिनटं झालेले आहेत. तर आता आपण याला चम्मच देऊ, मिक्स करू छान.
हे बघा किती दाणेदार छान असा राईस झालेला आहे, थोडा पण चिपकलेला नाही. हे बघा, तर खूप छान असा पुलाव झालेला आहे आणि सेम हॉटेलसारखा लागतो. हॉटेलमध्ये कसा गोड पुलाव मिळतो ना तसाच. तर असा छान पुलाव झालेला आहे. तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर खूप छान असा पुलाव रेडी आहे आपला. तर चला मग बाय सर्वांना, सर्व ताईंना बाय.